नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे आजोबांचा रेडिओ. मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. एक मध्यमवर्गीय कुटुंब राहत असलेलं जुन्या आठवणींनी भारलेलं घर. भिंतीवर काही फिकट पडलेल्या जुन्या फोटोंच्या फ्रेम्स होत्या, ज्यात काही मोडलेले कोपरे त्यांचा काळ दर्शवत होते. कोपऱ्यात एक मोठे लाकडी कपाट होतं, ज्यावर थोडीशी धूळ साचली होती. टेबलावर ठेवलेला एक जुना रेडिओ, जो अनेक वर्षांपासून घरातील आनंदाचा एक भाग होता. तो काळानुसार गंजलेला होता, पण त्याची उपस्थिती अजूनही घरात जिवंत होती. एके दिवशी मुलगा अर्णव खेळता खेळता त्या रेडिओकडे पाहतो. त्याने त्याच्या बाबांकडून ऐकले होते की आजोबा पूर्वी हा रेडिओ सतत वाजवत असत. त्याच्या मनात कुतूहल निर्माण झालं. त्याने तो रेडिओ सुरू करायचा प्रयत्न केला. बटन फिरवली, अँटेना उचलून सरळ केला, पण काहीच आवाज आला नाही. रेडिओ गप्पच होता. जणू त्याने स्वतःला विसरून टाकलं होतं. त्याने परत एकदा प्रयत्न केला, पण व्यर्थ. अखेरीस वैतागून तो आजोबांकडे गेला आणि तक्रारीच्या सुरात म्हणाला, आजोबा, हा रेडिओ आता बंद पडलाय, याचा आता काय उपयोग? आजोबा हळूच हसले. त्यांनी तो रेडिओ हातात घेतला, हलक्या हाताने त्यावरून हात फिरवला. हात फिरवताच त्यांचे डोळे एका जुन्या आठवणीत हरवले होते. अर्णव त्यांच्याकडे पाहतच होता. आजोबांनी हळूच त्याला जवळ बोलावलं आणि म्हणाले,
अर्णव, हा रेडिओ आता चालत नाही, पण तो माझ्यासाठी अजूनही जिवंत आहे. तुला माहिती आहे का का?
अर्णव गोंधळला. त्याने नकारार्थी मान हलवली. आजोबा म्हणाले,
जेव्हा तू लहान होतास तेव्हा मी हा रेडिओ लावायचो आणि तू आनंदाने त्यांच्या गाण्यांवर नाचायचा. गाणं लागलं की तुझ्या छोट्या पायांनी घरभर गिरक्या घेतल्या. कधी कधी तू या रेडिओच्या मागे दडून लपाछुपी खेळायचा. तुझे हे गोड हसू आणि आनंदाने भरलेले दिवस अजूनही या रेडिओ सोबत जोडले गेले आहेत.
अर्णव कुतूहलाने ऐकत होता. त्याच्या बालपणीच्या आठवणी धुसर का होईना, पण त्याला आठवत होत्या. पण आजोबांच्या डोळ्यात मात्र त्या स्पष्ट दिसत होत्या. माझ्या लहानपणी हा रेडिओ संपूर्ण घरासाठी मनोरंजनाचा एकमेव स्रोत होता. तुझ्या आजीने आणि मी यावर एकत्र असंख्य गाणी ऐकली आहेत. ही गाणी ऐकताना आम्ही या सुरांमध्ये हरवून जायचो. घरातील प्रत्येकाचा तो एक भाग होता. तो जरी आता बंद पडला असला तरी त्याने दिलेल्या आठवणींनी तो अमर झाला आहे. अर्णव विचारात पडला. त्याच्या दृष्टीने तो एक निरुपयोगी बंद पडलेला रेडिओ होता, पण आजोबांसाठी तो त्यांच्या सुखद आठवणींचा खजिना होता. त्याने पहिल्यांदाच समजून घेतलं की काही वस्तू केवळ उपयोगासाठी नसतात, तर त्या आठवणींसाठी जपल्या जातात. त्या रात्री अर्णवने आईबाबांना विचारलं, हे आई बाबा, तुम्हाला हा रेडिओ आठवतो का?
त्याची आई स्मित हास्य करत म्हणाली, अर्णव, तुझ्या आजोबांनी हा रेडिओ लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला तुझ्या आजीला भेट दिला होता. त्या दोघांनी खूप वर्ष त्यावर गाणी ऐकली. काही सुंदर क्षण त्यावर घालवले. तू लहान असताना तुझ्या झोपेच्या वेळेला आजोबा रेडिओवर गाणी लावत आणि तू त्या लयीवर झोपायचास. हे ऐकून अर्णव अधिकच भारावून गेला. एका जुन्या वस्तूत इतक्या आठवणी लपलेल्या असतील हे त्याला ठाऊकच नव्हतं. दुसऱ्या दिवशी अर्णवने ठरवलं, मी हा रेडिओ दुरुस्त करीन. तो आजोबांकडे गेला आणि म्हणाला, आजोबा, आपण हा रेडिओ ठीक करायला कुठे नेता येईल? आजोबांना ते ऐकून आनंद झाला. त्यांनी अर्णवच्या डोक्यावरून हात फिरवला आणि दोघंही गावातील एका जुन्या दुकानदाराकडे गेले. दुकानदाराने रेडिओ पाहून त्याला उघडलं. काही वायर तुटलेल्या होत्या, काही भाग गंजलेले होते, पण तो म्हणाला, थोडा वेळ लागेल, पण हा रेडिओ परत सुरू होईल. काही दिवसांनी रेडिओ पुन्हा वाजू लागला. त्याचा आवाज आधीसारखा स्पष्ट नव्हता, पण तरीही त्या जुन्या सुरांनी घरभर एक वेगळाच आनंद निर्माण केला होता. आजोबा आणि अर्णव रेडिओजवळ बसून गाणी ऐकत होते. त्या गाण्यांमध्ये केवळ सूर नव्हते, तर संपूर्ण पिढ्यांच्या आठवणी गुंफलेल्या होत्या. त्या दिवशी अर्णवला समजलं की जुन्या वस्तू तुटल्या तरी त्यांच्यातील आठवणी कायम टिकून राहतात. त्या रात्री अर्णवने रेडिओकडे पाहिलं. त्याला आता तो एक गंजलेला जुना वस्तू वाटत नव्हती, तर एक अमूल्य ठेवा वाटत होती. तो मनाशीच म्हणाला, हा फक्त एक रेडिओ नाही, हा माझ्या आजोबांच्या आणि आमच्या आठवणींचा एक भाग आहे. त्या दिवशी त्याने ठरवलं, तो फक्त नवीन गोष्टींमध्ये रमणार नाही, तर जुन्या आठवणींनाही जपेल, कारण त्या आठवणी आपल्याला खरंच समृद्ध करतात.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.